एवढ्याच आहे का व गावातल्या तीन चार जणी? आ अहो कमले, कमला बेटा सगळेले काऊन नाही बोलावून आणले हो बाई? हा साराईले बोलावती. आ पाहुणे परी अजून येवाचेच आहे बापा. बोलावले ना आई, सगळेले बोलावलं म्या. आता येतीन गती गती, आता जेवढे आला तेवढा करा सुरू बाबा पूजा, मग येतीन त्या तर प्रसाद खाऊन जातीन. बाय अगं कमला, हा आपला टाइम जो राहते ना त्या टायमाच्या एक घंटा पहिले सांगून ठेवा लागते त्याले, तर त्या एक घंटा उशिरा येते. हो कोणत्याही कार्यक्रमाला आता समोर म्हणतो, समोर कोणत्याही हळदीले म्हणा कायले म्हणा एक घंटा पहिले सांगून ठेवत जाय. आता समजा तू सात वाजता आपण हळद लावू तर सहा वाजता लावतो म्हणा, तर त्या बरोबर सात वाजता येते. तू सातला सांगशील तर आठला येते. हो हे हे धोरण लक्षात ठेवतो कमला. हो ना भाई, मा पोरीले अजून आटोपच नाही आला. एका पोरीचं लग्न केलं तरी अजून काय काय करते तर बापा. आ, दोनच लेकरं आहे ना, तिले दोनच लग्न करायचे आहे आणि एकाच एकाच लग्नामध्ये आपल्याला सगळं समजून जाते. कसे कसे लग्न करायला लागते तर हिनं बरोबर टाइमावर सांगितलं असन. हा काही नाही होत काकू, काही नाही होत, चालते. आता हाव ना आपण एवढे जण जमलो ना, काकाजी करा पूजा सुरू करा, येणारे येतेत मागून. हो आपली पूजा आपण सुरू करा. हो असं वच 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 करण्यानं काही फायदा नाही काकू. हो बाई ठीक आहे, काही नाही होत, पण सगळे जण एकट्टे आले तर कसं कसं भर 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 भरून दिसते घर, आणि पूजा कसं वाटते, असं वाटते केल्यावानी वाटते. आणि मग मुलीचे लोक राहते तर मग टाळ्याचा गजर बी होत नाही, तर मग केल्यावानी वाटत नाही. ते की बरोबर आहे म्हणा, पण आपल्या मनात श्रद्धा असू द्या, लोक असो नसो मनात श्रद्धा असली तर काही बी देव पावते. आपली हे लग्नाची कुळाची पूजा होय, नाही बी गावातले लोक आले तरी चालते, परिवार आहे ना पुरा, घरचा परिवार आहे ना पुरा, बस झालं. कायले गावातले लोकांची गरज पडते, येतीन आता धीरे धीरे येतीन, प्रसाद आहे तर प्रसाद खातीन, गोष्टी करतीन, जातीन, काय त्याच्यात. घ्या करा पूजा सुरू करा, टाइम होते. हो ते की बरोबर आहे, माहित आहे मुले. पाय बाई कमला, आता हे बाई काय म्हणते, हा एक घंटा पहिले सांगायचं म्हणते. आता समोर कोणताही कार्यक्रम असला तर एक घंटा पहिले सांगायचं, म्हणजे बाया बरोबर येते. हा आणि ह्या काय म्हणते, याला फोन नाही केली अजून, हे आपल्या कमल्या काय म्हणते त्याचं कलमेश कमलेश. हा हो आई करायचं आहे आता, थांब ना तू शांत राह ना, पूजा होऊ दे मग करू सगळं.
अं, घ्या मामाजी, सासरे बुवा घ्या, करा सुरू करा पूजा. घ्या, झालं ना आपली मांडणी सगळी झाली, आता फक्त आरती बाकी आहे. घ्या करा सुरू. तुम्हाला माहित आहे काय जवाई बुवा, तुमचे कुळदैवत काय आहे, कोणते आहे, आपण कोणती पूजा केली माहित आहे का? तेवढं नॉलेज आहे का जरासा? माहित आहे ना सासरे बुवा, तुम्ही कसे बोलता. आता पोरीचं लग्न झालं तेव्हा बी आपण केलीच ना पूजा, माहित आहे आपले कुळदैवत कुळदेवी कोण आहे आपल्याला आपल्याला माहित आहे सगळं, त्यानुसारच आपण आपण पूजा मांडली. करा ना सुरू.
काही म्हण शांता, पूजा मस्त घेतली बा बुड्यानं. नाही ते शंख गिंक वाजवायची प्रॅक्टिस आहे वाटते बुड्याले. गाड मस्त शंख वाजवलं हो माय. हा ऐकूश ऐकूशाच लागे हो बापा. आरती संपून गेली, पूजा होऊन गेली तर कधी अशी मी मग्न झाल्यासारखी झाली होती बापा. गाडं मस्त लागलं, असं मस्त मन प्रसन्न झालं बापा. हा बुढा होय काय होतो इंदिरा, काही बोलतो कोणाला बी, चांगले मानादानानं बोलावं. हा पार्वती अशी कशी बोलतो हो तू? बुढा नाही का तो? तू काय बुढी म्हणू का त्याले? बुढी म्हणू का पोरगा बरगा म्हणू त्याले? पोरगा बरगा होय का तो? बुढा नाही, बुढा काऊन म्हणतो? बुढा होय काय म्हणतो? काय म्हणतो त्याले? बुढाले बुढाच म्हणत ना, त्याची पोरगी नातू नात्राची झाली आणि तो बुढाच नाही झाला असेल काय? नाही ठीक आहे, बुढा तर झाला, पण आता एकदम बुढा झाला तर बुढाच म्हणाव काय? कमलाचे बाबा म्हण, असं काही बोल. काय तू आ, इंदिरा बा बुढाच म्हणतो अशी नाही बोलाव कोणाला बी. हा म्हणे आदतच आहे हो तशी. <laughs> आता मा नवऱ्याला मी टकल्या वानाच्या म्हणतो. <laughs> आता मग त्या बुढ्याला काय म्हणू? अन बरं झालं तर टकला नाही येतो ना, तर मी टकल्या वानाच्याच म्हणली असती. <laughs> आता तू सांग बाई शांता, आता बुढ्याला बुढा नाही म्हणू तर काय म्हणू? मन बापा, पण तिच्या देखत नको म्हणजो बापा, कमलाच्या देखत म्हणजो नको, गाडी तिरगी मिरगी होईन ती, गाडा रागीन तिले. तिच्या देखत तिच्या बापाले बुढा म्हणशीन तर. हो नाही बाबा, कोण दुश्मनी ओढून घेईन, मी नाही बोलत बापा तिच्या देखत. आता आपण आपण हाव इथं म्हणून म्हणली बा, तिच्या देखत म्हणली असती का मी? हं? पण पूजा मस्त केली बा बुड्यान, ए, बुड्यान म्हणतो कमलाच्या बापानं नाही. हो मस्त पूजा केली बा खरंच. आणि लग्नाच्या पहिले कनी घरी पूजा पाहिजेच, आणि ते लग्न बी शुभ होते आणि मानते. मानते म्हणजे मा- मानते म्हणजे हो शांताबाई, लग्न मानते म्हणजे म्हणजे शेवटपर्यंत जाते, शेल जाते, टिकून राहते जोडी, असं म्हणणं माय. तर पूजा तर झालीच पाहिजे. हा ते अं, श्रद्धा अंधश्रद्धा नसो पण श्रद्धा असो, आपण पूजापाठ करून आपली शंका दूर होऊन जाते, आपलं मन प्रसन्न होते, त्याच्यासाठी पूजापाठ करून घ्या. जमलं झालं, आता पूजा तर झाली. आणि काय हो आपल्या गावातल्या बायका एवढंही नाही अक्कल द्यायले, पटापट येऊन जावं होता. हा अर्धा घंटा झाला पूजा होऊन, अजून एक नाही आलं. कधी येतील बाबा, कधी जाते तिथं प्रसाद खावाले? तिची माय तर बोलतेच मग आता, कमलाची माय बोलतेच, गेले गेले आता. बोलू दे, आपण तर चाललो गेलो. मला सांगितलं, मी पाच मिनिटात तयारी केली आणि गेली बा. कायले थांबत बसा, तिथं जाऊन बसा, गोष्टी करा, काही करा, काम असले तर काम करू लागा, पण घरूनच कायले उशिरा जावा. मी तशीच केली बापा, मी बी तयारी केली पटकन आणि चालली गेली, येऊन गेली. मी कोणाची वाटही पाहिली नाही, कोणी गेलं का नाही गेलं का काही नाही, मी माई आपली चालली गेली एकटीच. मी तशीच केली बाबा, मी नाही कोणाची वाट पाहिली, मी बी चालली गेली. हो आता हळदीला सांग ना आता डायरेक्ट नाही, हळद दयाला सांग ना वा, हळद दयाची नाही राहीन काय? आता काय माहित बापा ती हळद दयते का आयती घेऊन येते. आता बाजारात आयतं बी भेटते बापा, अंगाला लावायची हळद.
हम्म आता तिच्या मतानं बापा कशी काय करते तर. चला हो चालली मी घरी. काय हो तुला निरा नवऱ्याचीच हाव आहे बापा, ते मोबाईल फोन हातात घेऊन आहे का नवऱ्याचा फोन येते काय? सोडत नाही जराशी बाबा, सोड ना जराशी, किती चोकत त्याले, व्हायला होऊन गेला जरा, हड्डी हड्डी दिसते सारी. हा पाय बाई कशी बोलते इंदिरा इंदिरा शांताबाई पाय ना हो कशी बोलते. आता मी काय मानवऱ्याला चोकत असू का हो बापा? तो आहेच तसा ना पहिलेपासून, पहिलेपासूनच तसा आहे तो. आता आता बनणार आहे का त्याची हड्डी? आता होणार आहे का तो जाडा? आणि मी काय बापा, मी माझी पोरगी आली असून घरी म्हणून जातो बापा. काय बोलतो बापा इंदिरा, काय बोलतो बापा? अहो मजाक घेतो ना हो तू, आता तू तुला नाही मला लहान बहिणीप्रमाणे म्हणून तू मजाक घेतो. आता तुम्ही सारे मला लाईने लाईने बहिणी आहे <laughs> म्हणून मी मजाक घेतो बापा. राग घेते का हो माय? या मा शांताला नाही येत मजा, राग राग नाही येत तिले. हो बेबरीले. <laughs> हम्म राग करून कुठं जात हो इंदिरा? काय राग करून? मी नाही राग करत. ते बेबी बाई बी मला काय म्हणते गड्या, भेद्रू भेद्रू म्हणते. मी नाही राग करत, मला उलट चांगलं लागते. हो चला बापा मी चालली, करा गोष्टी, मी पोरगी वाट पाहिन माईवाली. हा जाय बापा जाय जाय, तिने सोबती नाही आणलं तू ना एखादं तर ते एकटीच आहे बापा, ते एकटी काय खेळन ती, तूच वाट पाहिन ना, जाय जाय. चालली बापा आता तू जास्तच बोलतो, चालली. लेकरं झाले सगळं झालं आणि काय लागते तो या बापा बायका एवढे. <laughs> हा कुवाऱ्या पोट्टेवानी. <laughs>
तू जात जाय मस्त मटकू मटकू, मस्त मटकत, मस्त साडी घालत आणि मोबाईल घेत जात. तू जात जाय, मला नको नेऊ.
तुले कुठं नेऊ?
अजय दादाचं लग्न आहे तर अशी नाही म्हणत पिंकी, कर बरं बेटा तयारी, चल आपण दोघी मायलेकी जाऊ अजय दादाच्या लग्नात. नाही एकटीच पाहिजे तुला मटकाले, तुला तर पिंकी संग पाहिजेच नाही, मला तर नेतच नाही तू, मला एक शब्द बी म्हणले तुला का पिंकी चल अजय दादाचं लग्न आहे तर अजय दादाच्या घरी जाऊ. एकटी कशी चालली जात? एकटीच मटक, एकटीच जा लग्नाले, मला तर नेतच नको तू लग्नाले.
<laughs> आता का लग्न होतं का हो तिथं? बाई कशी बोलतो व तू पिंकी, लग्न होतं काय तिथं? पूजा होती, आता पूजेसाठी गेलो होतं फक्त, कोणीच लेकरं नव्हते तिथं, बाया बायाच होत्या. आणि तू काय करत होती तिथं? लग्नाले नेन ना तुले, लग्नाले जाऊ ना आपण. हं? लग्नाले सगळेच जाऊतोय बाबा, तू मी.
नाही तू एकटीच जाजो ना लग्नाले बी, एकटीच मटक जा. मला घेऊन दिली कपडे लग्नासाठी का? तू कशी दोन दोन साड्या घेतली लग्नासाठी, पिवळी साडी घेतली हळदीसाठी, मला दिली घेऊन? वाटलं तुला आली पोरीची याद, तुला पोरीची आठवण आली, मला नाही घेऊन दिली. तू एकटीच मटक, मला नको घेऊन देऊ काही, आणि बाबाला बी नाही घेऊन दिली, एकटीच मटकतो तू.
काय मटकत मटकत करून राहिली हो तेच ते तेच ते. हा आई वय मग तू जराशी चांगली बोल, तुले घेऊन देईन ना. काय आता पैसे नव्हते, आता मायापुरते होते फक्त पैसे. आता आज बाबाचे पैसे आले म्हणजे उद्या तुले आणि त्या बाबाले दोघाले घेऊन घेऊन घे जा उद्या. हं? माये ते ब्लाऊज बी शिवाचे राहते म्हणून मी ना पहिले घेतली.
नाही, तू मला घेऊनच नाही देत, मला माहित आहे तू मला घेऊनच नाही देत. तू मला म्हणशील बाई थेचवाला फरक घाल जो मनीच्या बाईच्या लग्नात घातला होता तोच घाल म्हणत, अशीच म्हणशील, तू मला घेऊनच नाही देशील. मला माहित आहे ना, मला माहित आहे तू मला घेऊनच नाही देशील. हो तर एकटीच मटकत एकटीच जातो. आज काऊन नाही घेऊन गेली मला मग? हो ना, नाही घेऊन गेली, एकटीच चालली गेली.
अहो तर तिथं काही होतं नाही ना, मी तुला कायला घेऊन जाऊ? लेकरा पाकराचं काम होतं का तिथं? पूजा होती. आता हळदीच्या दिवशी चालजो तू. हो आणि लग्नाला चालजो तू. आता आहे दोन चार दिवस जाणंच आहे आपल्याला तिथं. हळदीचा दिवस आहे, लग्नाचा आहे, मग रिसेप्शन आहे, मग काय जो अजून पूजा गिजा सर आहे, मग जात चालजो. हो पण पटकन तयारी, ते कमला काकू बोलावले आली मले, तर तू बी पटकन तयारी करत जाजो. हो मी काय तुला आमंत्रण नाही देणार, मी माघारची पाहुणे नाही होय तू, लग्न माघारी ना मी तुला आमंत्रण देऊ. हा
आणि मला माहित नाही राहिलं तर आई कमला काकू काही आल्या आणि काही तुला सांगितलं मला माहित नाही राहिलं तर मग मग मी कशी येऊ, मी कशी तयारी करू? तू सांगशील ना मला का पिंकी कमला काकू आल्या होत्या आपल्याला जावाचं आहे, कर तयारी, काहीच मी करन ना.
हो बापा माई माय, हो हो ठीक आहे. आता याच्या पुढे कोणत्याही कायले जाईन ना तिच्या घरी, तुला नेन बाबा, तुला पहिले नेन, बस झालं.
हा मला नेजो, मला नाही का लग्नाची खुशी अजय दादाच्या, मला बी तर आहे ना अजय दादाच्या लग्नाची खुशी, मस्त नाचन ना मी. हो ना, तू एकटी एकटीच मटकत मला नाही नेत, आता पुढे चालून मला बी नेत जाजो. हं?
हो हो तुले बी नेत जाईन. आले तर बाबा?
नाही संध्याकाळी येते ना. काय आई तू मॅड झाली ना, संध्याकाळी येते ना बाबा, का आताच येते काय विचारून राहिली तू?
अहो आज लवकर येईन म्हणे म्हणून म्हणली. आले का बा?
मग चाल नाही, मग आज लवकर येते तर पैसे घेऊन येईन बाबा, then मी फोन करतो बाबाला, पैसे आण- आणायला म्हणतो, मग आपण चाल ना कपडे घेवायला जाऊ मासाठी. हा
फोन नको करू, कामात राहते बाबा. येऊ दे बाबाले घरी, आणि मग आणले पैसे काय झालं ते पाहू, मग जाऊ. आज जाऊ नाही तर उद्या जाऊ. आता टाइम झाला, अर्धा दिवस तर गेला, उद्या गेले पाहू. बात होते ते कपडे आणणं, तुला काय शिलाया गिलाया मारा लागते, शिवा लागते काय, आणले न घातले. जाऊ उद्या, थांब शांत राह तू.
पाय उद्या चालजो मग तू. हा
हो हो जाऊ जाऊ. आता जातेत काय हो, जाऊ दे ना सारे इले, जाऊ ना मग काय तिथं जाऊन काय बसू काय? हा बसाच आहे काय तिथं जाऊन? येऊ दे सगळे इले, जाऊ दे मग आपण बी जाऊ.
गेल्या ना व विमलाताई, गेल्या ना, मला दिसल्या दोघी तिघी गेल्या ना. चला ना पटकन, तुम्ही तर तशाच उभ्या आहे बाबा, तयारी बी करून नाही ठेवल्या, तयारी तर करून उभ्या राहत्या काही नाही काही तर ह्याच कपड्यावर चालता काय? हा
अमाय खरंच काय हो, गेल्या काय? कोण कोण दिसल्या तुले? हं मला तर नाही दिसल्या बापा, मी इथंच उभे आहो. म्हणलं कोणी जाते काय तर पाहतो, जातीन तर मग मी जातो, एकटीच काय जाऊन बसू बापा म्हणले तिथं.
अहो विमलाताई, मले ते काय म्हणते इंदिरा, शांताबाई आणि ते पार्वती ह्या तिघ्या जणी दिसल्या मले. हो गेल्या त्या, आणि मग बाकीच्या बी गेल्याच असतील.
चाल बाई मग पटकन गेल्या काय तर, मला वाटलं कोणी नाही गेले बापा. आता सांगलं तिनं, सांगलं तर एक घंटे एक दोन एक दीड घंट्याच्या बादच जावाव ना. आता सांगल्याबरोबर सांगायला आल्याबरोबरच पूजा सुरू करन काय ते, जाईन तयारी गी करन मग करन ना सुरू, असं माया म्हणाले वाटलं.
अमाय गेल्यात नाही का हो तुम्ही बी? मी तुम्हाला पावाले आली बापा, गेल्या का नाही गेल्या म्हणून विमलाताई.
अहो मग तू नाही गेली का व गंगा? तू तर जायला पाहिजे होती, कम नाही गेली व? ते कमला अजून रागात येईन ते बोलावलं म्या ना आली नाही म्हणून गंगा.
म्हणून तर चालली, नाही तर माझी इच्छा बी नाही होत होती जावाची, माही तर बिलकुल मन नाही होत जावाचं, पण ते रागात येईन अजून फालतू दुश्मनी वाढन म्हणून तर मी अन विमलाताईला विचारायला आली, विमलाताई चालता काय व, गेल्या का विमलाताई, का एकटी जाऊन बसू का तिथं?
ते विमलाताई बी तशीच म्हणते एकटी जाऊन बसू काय, आणि बाकीच्या गेल्या बी. हा ना आपणच पडलं मागं. चला आता पटकन, पूजा सुरू झाली बी असन.
हो चला चला, बरं झालं सोबती भेटल्या तर, नाही तर मी एकटी गेलीच नसती. हट.
तुम्ही विमलाताई बदलवा ना कपडे, का हेच घालून चालता काय?
थांब बाई, साडी घालू दे मला, येतो मी बात पटकन साडी घालून उभ्या राहा इथं, संग मग जाऊ.
घाला मग पटकन जा.
आता काय, आता आता चार पाच बायका बोलव अजून, आणि हळद वाटून घ्या. आता हळद वाट आणून ठेवली का? हळद आणून ठेवली तू कमला? धुवून धावून ठेवली?
हो तेवढं तर समजलं आई मले, मी हळदीच्या गाठी आणली, कांडून धुवून धावून कांडून ठेवली.
हा देव पावला बापा, तेवढं तरी मा पोरीला समजलं. आता जात काढ, एक एक जात आहे ना आपल्या घरी, जात आहे ना. जात्यावर हळद दळायची आहे आजी, कशाला आता आयती हळद मिळते ना दुकानात, लावायलाच म्हणता ना आजी तू की अजयला लावायला आयती हळद मिळते आता दुकानात, आता कशाला वाटायला, काय म्हणते ते दळायला लावते काहीतरी. हा पोरी तू बंद करते. हा पारंपरिकरित्या आपल्याला लग्न करायचं आहे. हा ते आता निघालं ते पावडर, काही बी काही बी कलर मलर मिसळून देते त्याच्यामध्ये, तसं नाही आपल्याला करायचं, आपल्याला प्युअर हळद पाहिजे असली. हा काय बाई कमला, आपल्याला असली हळद लावायची आहे पोराले. हा पोराची हळद पोरीला लावून मग ते काय दुकानातले हे बंद करते दुकानातलं. हा काही बी दुकानातलं आता तर सारच निघालं दुकानात, माय बाप बी भेटते दुकानात, मग माय बाप बी आणशील का बाई हे आपलं मनीषा दुकानातून?
आजी कशी बोलत ग, काय ले माय बाप मिळतात का? आता सगळं मिळते, पैसे असले ना सगळं मिळून जाते, पण माय बाप कुठे नाही मिळत. आई आजी माय बाप कुठे नाही मिळत.
हा नाही मिळत ना, बरं ठीक आहे. कमला आहे का जाता आहे ना आपल्या पाशी? हिच्या मनीषाच्या लग्नामध्ये ज्याच्यावर दळलं होतं ते जातं काढ.
हो आहे, ते जात तर आहे, मग ते जात काढून आपल्याला इकडे ठेवा लागन, त्याला सजवा सुजवा लागत नाही?
हा सजो नाही सजो चालते, पण ते जातं काढ, धुवून धावून रेडी तयार ठेव आणि चार पाच बाया बोलव आणि बस आपलं दळण आपले काय म्हणते ते हळद काढ, त्या जात्याची पहिले पूजा कर, हळद काढ आणि हळद त्याच्यावर दळून घ्या मस्त गाणे म्हणू म्हणू. हा केवढं मस्त माहोल बनते लग्नाचा, आणि ते विकत आण म्हणते ते.
आई ठीक आहे ना, आपण घरीच दळू, मस्त गाणे गिणे म्हणतो तू हळदीचे जात्यावरच्या ओव्या नाही?
मग कसं तर जात्यावरच्या ओव्या हळदीचे गाणे काय मस्त माहोल बनते. हा ना, जे झिपरीले काय समजते, इकत भेटते म्हणते, भेटत असं नाही इकत, काही बी भेटते इकत आता. आम्हाला बाई बाई आता सांगायच्या पहिले झाले बाबा.
अ, नाही काकू, सांगितलं होतं ना कमलानं पूजेसाठी, पूजा आहे ना अ, कुळाचार, त्याच्यासाठीच आलो आम्ही. सांगितलं ना कमलानं सांगितलं होतं, बिना सांगल्यानं नाही आलो आम्ही. आम्हाला कसं माहित होईल बिना सांगल्यानं?
माय बापा बापा कशावर तुम्ही बापा आता आले का ते कुडाचाराची पूजा करायले? कैची झाली ते पूजा? काय झाली पूजा? आम्हा आम्हाला सांगितलं ना, आम्हाला येऊ नाही दिलं, पूजा झाली.
आता लय वाट पाहिलो आम्ही तुमचे, लय वाट पाहिलो, लय वाट पाहिलो, आई येतानीच नाही दिसल्या. मग हे शांताबाई घे माझा वय घे म्हणे करून टाका पूजा. आता आल्या का तुम्ही? हिनं किती वाजता सांगितलं होतं तुम्हाला?
माय बाई पा एकीमेकीची एकीमेकीची वाट पाहता पाहता आम्हालाच उशीर झाला मग तर.
कायले वाट पाहा लागते हा एकमेकीची? तिनं सांगितलं तिच्या घरी बोलावलं, येऊन जावं सडकन. त्या तिघी जणी कशा सडकन येऊन गेल्या, पूजा पाठ करून प्रसाद घेऊन चालल्या गेल्या.
अं, काकू आम्ही आम्हाला वाटलं का आताच सांगितलं ना आताच पूजा होईन का बा, म्हणून आम्ही उसरा आलो.
अन काही हरकत नाही आल्या तर आता प्रसाद देव कमला यायले प्रसाद दे. आणि आता हळद वाटा लागते, आता आता बोलावणारच होतो आम्ही, आता हळद वाटा लागते. थांबा आता बसा, हळद गिळद वाटू आता मस्त. गाणे गिणे येते ना तुम्हाला गाणे?
हो हो येते येते मला येते, मस्त गाणे येते मला हळदीचे, अजून काय आपले ते जा, जात्याचे ओव्यात हे येते. हो येते बा, एक दोन येते.
झालं तर मग कमला आता बाकीच्या यायले प्रसाद देऊन दे आणि बाकीच्या बाया बोलावून घे किती घेते तर. आणि चला हळद वाटायला तयार व्हा. अं, वाटाले म्हणतो दयाले.
माया तर काही काम नाही ना मग आता मी जाऊ का? माय काम मी करतो. झालं ना आता घरची पूजा झाली, आता हळद वाटा दळाचं ते बायाचं काम आहे. आता मी जातो मग. मामीजी कसं मी जाऊ ना मग आता? काय मी इथं उभा आहो, मी जातो, मी माय काम करतो, माय काम पाहतो.
नाही नाही जावे बुवा बापू, आता तुमचं काम झालं, आता आता तुमचे तुम्ही काम पाहता.
अहो मनीषाचे बाबा ते जातं काढून द्या बरं, जातं काढून द्या मग जा, मग काय काम आहे तर करा.
चाल कुठं ठेवलं सांग.
चला ना तिकडे त्या आपल्या माडीवर ठेवला आहे, मी यायले प्रसाद देतो तोपर्यंत काढा तुम्ही. विमलाताई बसा ना. हो हो बसतो, हो बसा हो मुन्नी गंगा बस बसा.
हो हो बसतो ना, उशीरच झाला बापा आम्हाला.
हो बसतो हो, काही हरकत नाही बसा. आता हळद वाटू आता मस्त, अजून मजा येते मस्त गाणे गिणे मनाचे. बसा अजून मी तिकडे शांताबाई इंदिरा येईल.